नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण तुरीच्या दाण्याची भाजी. चला तर बघूया यासाठी काय काय साहित्य लागते. आपण तुरीच्या सोल्याचे दाणे करून घेतलेले आहेत. एक टमाटं चिरलेलं, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, मसाला, हळद पावडर, जिरे आणि लसणाची पेस्ट आणि दोन तेजपत्ते. आता आपण टमाटा आणि कांदा फ्राय करून घेऊया. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढई गरम झाली की त्यात थोडंसं तेल टाकून घेऊया. अगदी थोडं टाकून घ्यायचं आहे. आता आपण चिरलेला कांदा घालून घेऊया याच्यात. कांदा एकदम फ्राय होऊ द्यायचा. आता हे बघा, आपला कांदा फ्राय झाला आहे. आता आपण याच्यात टमाटर टाकून घेऊया. आता याला दोघाला फ्राय करू. हे बघा, आपलं टमाटर फ्राय झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे थंड झालं की मिक्सरच्या जारमधून याला काढून घेऊ बारीक. आता आपण याला मिक्सरच्या जारमधून काढून घेऊया, थोडंसं पाणी टाकून. चला आता आपण भाजी तयार करून घेऊया. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जिरे आणि लसणाची पेस्ट, दोन तेजपत्ते आणि कांदा आणि टमाट्याची पेस्ट. कांदा आणि टमाट्याची पेस्ट मस्त याला फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघा, याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात राहिलेले मसाले घालून घेऊया. लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला आणि मीठ. याला आता पूर्ण मिक्स होऊ द्यायचं कमी गॅसवर. आता याच्यात आपण सोले टाकून घेऊया. तुरीचे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला पूर्ण मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये एक गिलास पाणी टाकून घेऊया.
आता आपण याला दहा मिनटं फुल गॅसवर शिजू देऊया. कवळे सोले असल्याच्यानं त्याला टाईम नाही लागत जास्त. ही बघा आपली भाजी शिजलेली आहे. असं आपण याला एक दाबून बघत आहोत. हे बघा शिजलेली आहे. आता आपण याच्यात थोडासा कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे भाजीला. ही बघा तयार आहे आपली सोल्याच्या दाण्याची भाजी.